हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे आज आम्ही चाललेलो आहोत आमच्या डोंबिवलीच्या जवळच असलेलं जे अंबरनाथ आहे. अंबरनाथला एक प्राचीन शिवमंदिर आहे जे हजार वर्षापूर्वीपासून आहे. तर ते आज मंदिर आम्ही आज पाहण्यासाठी जातो आणि सोबतच शंकर भगवानचा आशीर्वाद पण घ्यायला जातो. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की एकदा जावं त्या मंदिरात आणि अ, शंकर भगवानांचा आशीर्वाद घ्यावा. तर आज फायनली तो दिवस आलेला आहे. तर आता पटकन रेडी झालेलो आहोत आणि आम्ही जाणार आहोत ते वाया ट्रेनने. अ, तर आता पटकन इकडनं निघतो आणि तुम्हाला डायरेक्ट भेटतो डोंबिवली स्टेशनला. ते बघा, आता आम्ही ऑनलाईनच तिकीट काढली आहे. आता इकडनं ऑटो काढतो आणि निघतो. थांबवा ऑटोला. स्टेशन. आता आम्ही पोहोचलोय डोंबिवली स्टेशनला. तिकीट तर ऑलरेडी मगाशी ऑनलाईनच बुक केलेली. आता ट्रेनची वाट बघूया, बघू कितीची ट्रेन मिळते. चला, आता आता आम्ही उतरलोय ते अंबरनाथ स्टेशनला आणि अंबरनाथ स्टेशनला हे मंदिर कुठे? वेस्टला ना? नाही, ईस्ट ईस्ट. तर अंबरनाथ स्टेशनला उतरलोय आणि मंदिर जे आहे ते आहे ईस्टला. आता इकडनं आम्हाला ऑटो करायची आहे आणि मग जायचं मंदिरात. तो बघू शकतो, स्टेशनच्या बाहेर ना तुम्हाला ऑटो स्टँड दिसते. त्यामुळे आता ऑटो बघू. आता आम्ही पण फर्स्ट टाइम आलोय, बघूया. बघा, चाललोय आता स्टेशनच्या बाहेर.
आता आम्ही पोहोचलो आहे शिव मंदिराकडे आणि तुम्ही जर इकडे ऑटोने येणार असाल ना तर ऑटोने तुम्ही स्टेशनपासून इथपर्यंत अगदी साठ रुपयामध्ये डायरेक्ट येऊ शकता आणि तुम्हाला जर शेअरिंग हवं असेल तर वीस रुपयामध्ये येऊ शकता. तर आता पोहोचलोय, तुम्हाला बाहेरचा जो सभोवतालचा परिसर आहे तो दाखवते कसा आहे तो, आणि त्यानंतर मग आत जाऊन आपण महादेवाचं दर्शन घेऊ. हे बघा, इथे मंदिराच्या बरोबर बाहेरच्या बाजूलाच तुम्हाला इथे पूजा सामग्री सर्व मिळेल, दुकानं आहे तिथे पूजेचं सर्व सामान मिळेल. आणि त्यानंतर मग बरोबर आपण पाहू शकतो ह्या बाजूला इथे आपल्याला हे मंदिर दिसेल. हे बघा, झाडांच्या बरोबर बॅक साईडलाच आहे. तर आता जाऊया आत आणि मी देवाचं दर्शन घेऊ. हे बघू शकतो आपण मंदिर फार प्राचीन मंदिर आहे आणि इथे आहे चप्पल स्टँड, इथे तुम्ही तुमच्या चपला वगैरे काढून ठेवू शकता. चला आता हे अंबरनाथ मधील प्राचीन अ, शंकराचं मंदिर जे आहे ते आपण जाऊन पाहूया. काम चालू आहे मंदिराचं. मंदिराची रचना आपण पाहू शकतो. संपूर्ण जे मंदिर आहे ते दगडाचं आहे. त्याचप्रमाणे इथे समोर तुम्ही पाहाल तर तुम्हाला शंकर भगवानाची खूप सुंदर अशी अ, मूर्ती या दगडांमध्ये कोरलेली दिसेल.
अंबरनाथमधील हे जुने शिवमंदिर. हे मंदिर भारतातील प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिरांपैकी एक मानले जाते. हे मंदिर दहाव्या शतकात शिलाहार राजवंशाच्या काळात बांधले गेले आहे. वास्तुकलेचा अप्रतिम नमुना असलेल्या या मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीत करण्यात आली आहे. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे भव्य कोरीव काम आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. मंदिराभोवती सुंदर नक्षीकाम केलेल्या भिंती, छतावरील कलाकुसर आणि विविध देवतांच्या मूर्ती सुद्धा पाहायला मिळतात.
हे आपण ना मंदिर बाहेरनं बाजूला बघू शकतो आणि हा बाहेरचा सभोवतालचा परिसर पहा कसा आहे तो. हे हजार वर्ष पूर्वीचं मंदिर, या मंदिराची तुम्ही रचना पाहू शकता. दगडामध्ये बनवलेलं हे मंदिर आहे.
हे मंदिर पूर्णपणे काळ्या दगडांमध्ये कोरलेले आहे आणि त्यावर बारीक नक्षीकाम व सुंदर कोरीवकाम सुद्धा केलेले आहे. बारा ज्योतिर्लिंगा इतकेच हे मंदिर फार जुने आहे. या मंदिराभोवतालची भिंत आणि समोरील नंदी मंडप काळाच्या योगात नष्ट झाले असले तरी मूळ मंदिर मात्र अजूनही टिकून आहे. सध्या असलेले मंदिर दोनच भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेशपट्टीवर शिव, सिंह आणि हत्ती यांचा सुरेख आकृत्या कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिरावर गरुडासन विष्णू, मंदिराची निर्मिती करणारा स्थापती, कपालधारी शिव, विवाहापूर्वीची पार्वती, शिवपार्वती विवाह सोहळा, पार्वती चामुंडा, नटराज, काली माता, महिषासूर मर्दिनी, गणेश नृत्यमूर्ती आणि अशा विविध कुल कुशलतेने कोरलेल्या आपल्याला मूर्त्या नक्कीच पाहायला मिळतात. या मंदिरा शेजारी एक पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असे म्हटले जाते. या ठिकाणाचे मूळ नाव अमरनाथ असे होते, त्याचा अपभ्रंश होऊन ते अंबरनाथ झाले असेही म्हटले जाते.
या मंदिरात आपल्याला ना इथे दोन दोन नंदी येतात पाहायला मध्ये आणि आता मंदिरामध्ये आरती सुरू.
यात सुंदर अशी नक्षीकाम केलेल्या भिंती व छतावरील कलाकुसर खूपच सुंदर आहे. इथे महादेवाच्या लिंगाची स्थापना असून शिवलिंग हे भूमीच्या पातळीच्या खाली आहे. त्यामुळे भाविकांना पायऱ्या उतरून दर्शन घ्यावे लागते आणि सुंदर असे महादेवाचे दर्शन नक्कीच होते.
तर मग मंडळी, आमचं सुंदर असं महादेवाचं दर्शन घेऊन झालं आणि तुम्ही संध्याकाळच्या वेळेस पाहू शकता कसा परिसर आहे तो मंदिराच्या सभोवतालचा आणि माझ्या बागे पाहू शकतो संध्याकाळच्या वेळेस असं दिसतं मंदिर. मस्त मंदिर, एकदम प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर. आम्हाला अगदी आरती पण भेटली, त्यामुळे खूप बरं वाटलं. आणि आता महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि आता मी इकडनं निघतो. I hope तुम्हाला हाचा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर हे बेल बटन असते, क्लिक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत, नवीन तरीचा सोबत. बघ.